नमस्कार, मी विद्या, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत. तर सगळ्यांना माहितीच आहे की श्रावण महिन्यात भरपूर सारी पारायणं, ग्रंथवाचन, भरपूर व्रत वैकल्य केली जातात. तर असंच आपण आज या व्हिडिओमध्ये शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं ते आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक अध्यायाचा काय आपल्या जीवनाशी संबंध आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. तसंच कोणत्या दिवशी कोणता अध्याय, किती अध्याय वाचले पाहिजेत ते सुद्धा या व्हिडिओमध्ये कळणार आहे. पारायण कसं करायचं आहे, त्याचबरोबर ग्रंथ समाप्ती कशी करायची आहे, कोणता मंत्र म्हणायचे, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकायला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकट असतातच. याच दुःखाचं संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावे आणि आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि यासाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीच्या 15 अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नाची उत्तरं मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमकं काय फळ मिळतं आणि यासोबत हे पारायण कशा प्रकारे करावे हेही आपण पुढे जाणून घेणार आहोतच. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. 10वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमामहेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मान सन्मान वाढेल. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल, परिवारातील भूतपिशाचाची बाधा नष्ट होईल. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे मार्गी लागतील. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, यासोबत विद्येची प्राप्ती होईल. शिवलीलामृताचा 15वा अध्याय हा या कथेचा सार आहे. या कथेच्या पठणाने पारायणाची सांगता होईल. या पद्धतीने शिवलीलामृत सप्ताहाचे पारायण करावे. कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर 11 बेलाची पाने व्हावी व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे, तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी किंवा तेथे स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी. शिवलीलामृत पोथी पारायणाचे वार: सोमवार अध्याय पहिला आणि दुसरा, मंगळवार अध्याय तिसरा आणि चौथा, बुधवार अध्याय पाचवा आणि सहावा, गुरुवार अध्याय सातवा आणि आठवा, शुक्रवार अध्याय नववा आणि दहावा, शनिवार अध्याय 11वा आणि 12वा, रविवार अध्याय 13, 14, 15. पारायण करताना दिवा तेवत ठेवावा. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान करावे. गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करावी. पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनीही ऐकावी. ग्रंथवाचन पूर्ण झाल्यावर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्य झाल्यास रोज जप करावा.